घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत. बघा, आज पौर्णिमा, आपली देवपूजा झालेली आहे. असे सगळे पूजा करून वस्तू मांडल्यात. पांढरीची काठी बघा इकडं उभा केलेली आहे. बरेच जणांनी सांगितलं काठी कशी का होईना पण आडवी ठेवू नका, अशी उभा करा. कारण काय होतं, आपल्याला जी पांढरीची काठी अगर कुठली जी वस्तू असेल तुम्हाला आडवी ठेवल्यानंतर काय होतं, ती आडवं काम करतं हो. आणि उभे ठेवल्यानंतर वस्तू काय होते, उभेच काम करते. आडवी ठेवायचीच नाही. काठी असेल, त्रिशूळ असेल तुमचा, अगर तुमचा चिमटा असेल, आडवा ठेवायचा नाही, उभा ठेवायचा. शंभर टक्के पांढरीच्या काठीची उभी वापर करा. आणि मी बघा स्वतः एक पांढरीची काठी एक अशी देवपूजाला ठेवलेली आहे. एक वर्षे दीड वर्षे झालं. पांढरीच्या भरपूर व्हिडिओ आहेत, तरी पूजेमध्ये एक अशी ठेवलेली आहे किंवा राहावे ही दोन एक त्रिशूळासारखी म्हणून. तर पांढरीची काठी बघा आपण अशी इथं उभा ठेवलेली आहे. पांढरीची काठी, शालिग्राम, कलश पूजा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा, प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचा. बघा ही काय वळका, ही हातजुडी आहे मित्रांनो. ही बघा अशी एक इथं पूजा करून ठेवलेली आहे. ही हातजुडी ओरिजिनल. हे बघा इथं देवापाशी ठेवलेले आहे. आपल्या इथं रुद्राक्षी जपाची माळ, मोरपिंस उभा करून ठेवलेत. सर्व असे व्यवस्थित पूजा करून मित्रांनो, आपले कुठले गुरुने दिलेले जप असेल, साधना असतील, ती व्यवस्थित करा. असं एक दीपक लावलेला आहे, कुबेराचा फोटो आहे खाली. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, फोटो ही असे देवाच्या समोर लावायचे. काही काही लोक काय करतात, देवाच्या वरी ठेवतात. देवारा असला तर देवावरती वजं होतं वरी, म्हणून वरी वस्तू काही ठेवायच्या नाहीत, अशा खाली ठेवायच्या. कारण देवाच्या वरी जर ठेवलं तर ती वेगळीच ऊर्जा तयार करतं. त्याच पाहिजे देवापासून खाली सफाईला ठेवा, तुम्ही व्यवस्थित मांडा. आणि इथं बघा कुबेर पुटली आहे. तर कुबेर पुटलीमध्ये सर्व कुबेराचे काय वस्तू आहेत. जेवढा होईल तेवढ्या प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचावा की देवपूजा कशी करायची, पांढरीची काठी कशी ठेवायची. बघा मित्रांनो, पांढरीची काठी ठेवायची अशी उभी ठेवा. हिचा जप आहे गायत्री मंत्राचा, लक्ष्मीचा जप करा. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत आपण दुसरीनं कमेंट केली की देवपूजाचा घरचा व्हिडिओ दाखवा, पांढरीची काठी कशी ठेवली दाखवा. बघा अशी पांढरीची काठी उभी ठेवायची मित्रांनो, अशी आडवी ठेवू नका, कशी बी ठेवा पण उभी ठेवायची. अशी उभी करून ठेवल्यानंतर चांगले काम करते. चला मित्रांनो, आपण परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. चला, राम राम.